नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखला जाणाऱ्या लोकल ट्रेनमधून एक धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. धावत्या लोकलमध्ये एका तरुणाकडून 3 जणांवर चाकू हल्ला करण्यात आलाय. कल्याण ते डोंबिवली रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या लोकल ट्रेनमध्ये या चाकू हल्ल्याची घटना घडल्याचं समोर आलंय. कल्याणवरून दादरला जाणाऱ्या 9:47 जलद लोकलमध्ये ही घटना घडली. धक्का लागण्याच्या क्षुल्लक कारणावरून प्रवाशांशी झालेल्या वादातून या तरुणाने थेट 3 रेल्वे प्रवाशांवर चाकू हल्ला केल्याचं समजतंय. चाकूने हल्ला करणाऱ्या या तरुणाचं नाव शेख जिया हुसेन असं असून त्याचं वय 19 वर्ष असं आहे. या धक्कादायक घटनेनंतर डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी या हल्लेखोराला तात्काळ अटक देखील केली असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
दिनांक 18/2/2025 रोजी कल्याण ते दादर या सकाळी 9:47 फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची train ही फास्ट train असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही train मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही, त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने खिशातून चाकू काढून 3 प्रवासी अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. तरी सदर आरोपी व्यक्ती याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे व त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आलेले आहेत. औषधोपचार करून ते त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत. हा प्रकार जो आहे हा चालू रनिंग ट्रेनमध्ये कल्याण ते ठाणे या दरम्यान घडलेला आहे. तरी सदर भांडणाला सुरुवात डोंबिवली या ठिकाणी झाल्यामुळे या ठिकाणी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे. आता सध्या आरोपी जेल कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सखोल तपास सुरू आहे.